नमस्कार मंडळी, मी माया, mayagurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज वार आहे मंगळवार आणि आत्ता ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे. तर सकाळची जी काही कामं असतात ती सगळी झालेली आहे. तू स्कूलमधून घरी आलेली आहे आणि आता अभ्यास करते. तिची अजून एक्झाम चालू आहे. वेदांत ऑफिसला गेला आहे, महेशसुद्धा ऑफिसला गेले. तर आता दुपारच्या रुटीनला मी सुरुवात केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे सकाळची थोडीशी नाश्त्याची वगैरे भांडी पडली, तर आता ही भांडी मी पटकन घासून घेते. तर आता मी बेसिकमध्ये पडलेली भांडी घासणार आहे, कारण ही भांडी सकाळी आपण जेव्हा नाश्ता वगैरे करतो तेव्हाची पडलेली आहेत. तर ही दिवसभरातून 3-4 वेळा तरी माझ्या घरात पडत असतात थोडी थोडी करून, कारण आपण किचनमध्ये थोडा वेळ जरी काहीतरी खायला गेलं तरी एखादी वाटी, एखादा चमचा किंवा डिश पडतच असते. तर अशी साचूनच आपली भांडी वाढत असतात. तर आता इथे मी ओटा जरा स्वच्छ करून घेतला, सुरुवातीला पुसून घेतला, कारण सकाळी स्वयंपाक केल्यानंतर मी आज ओटा धुवून घेतला नव्हता, फक्त पुसून घेतला होता. मग आता थोडंसं जरा पाणी टाकून पण परत पुसून घेतलं आणि त्याच्यामध्ये पण काही भांडी मला थोडीफार भांडी पडलेली होती, तर तीसुद्धा घेतली. आणि आता तुम्ही बघू शकता किती भांडी वाढली आहेत बघा. तर आता मला वाटलं बेसिंगमध्ये पडली तेवढीच आहेत, पण ओट्यावरती पण बरीचशी भांडी पडली होती, तर ती सगळी भांडी घेतली आणि आता बघू शकता पूर्ण टब माझा भरलेला आहे. तर आता ही मी 5 मिनटं भांडी सगळी धुवून झाल्यानंतर ठेवणार आहे आणि मग पाणी निथळले की लगेच मी ही भांडी लावून घेणार आहे. तर आता पाणी निथळल्यानंतर बघा मांडणीमध्ये आता ही सगळी भांडी लावून घेते. तर बघू शकता तुम्ही सकाळची ही भांडी आहेत, रात्रीची भांडी मी ऑलरेडी घासली होती रात्रीच, परंतु सकाळी आपण जेव्हा स्वयंपाक करतो, नाश्ता करतो तेव्हासुद्धा ही अशी भरमसाठ भांडी पडतात. तर आता माझ्याकडे तर भांडी भरपूरच पडतात. त्यावरचं सगळं काही आवरलेलं आहे आणि मी मगाशी चहा केला होता, तर त्यातला थोडासा चहा उरला आहे. तर आता मी चहा गरम करते आणि पिऊन घेते. तर थोडासाच होता चहा, तर आता मी पिऊन घेते पटकन. तर इथे मी अर्धा किलो नाचणी घेतलेली आहे आणि ही अर्धा किलो नाचणी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, कारण नाचणीचं पीठ मी घरच्या घरी बनवणार आहे. तर हे मी फर्स्ट टाईमच करते, तर बघूया आता कसं सक्सेसफुल होतं ते. तर या नाचणीमध्ये भरपूर अशी घाण आहे बघा, तुम्ही बघू शकता. तर आता ही 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे मी आधी. तर आता नाचणीमधलं जे काही घाण पाणी आहे ते आपण सगळं काढून घेऊया. बघू शकता किती घाण पाणी निघालंय. आता परत मी यामध्ये पाणी घालते. एकदा हे पाणी जे घातलेलं आहे ते चोळून घेते.
आणि तुम्ही बघू शकता पुन्हा पाणी आपलं घाण झालेलं दिसतंय. हे काढते, अगदी आरामात काढायचं, नाही तर नाचणी पण पडू शकते. शकता पुन्हा पाणी आपलं बघा किती घाण झालंय. तिसऱ्यांदा घेते मी आता हे पाणी. आता जरा थोडंसं पाणी कमी झालेलं आहे, म्हणजे घाण पाणी कमी झालं आहे. तर आता हे चौथ्यांदा मी काढते. आता आपली नाचणी बऱ्यापैकी स्वच्छ झालेली आहे. तर आता एका बाउलमध्ये मी ही नाचणी काढलेली आहे आणि यात मी भिजत घातली आहे. तुम्ही बघू शकता आपली नाचणी किती स्वच्छ झालेली आहे. खूप घाण होती आपल्या नाचणीमध्ये. आणि तुम्हाला दाखवते बेसिंगमध्ये बघा एवढी घाण जमा झालेली आहे. आता ही सगळी घाण मी काढून घेते. आता ही नाचणी आपण साधारण 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवायची आहे. आता दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे माझी. इथे मी पनीर आणि ह्या सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे सोयाबीन पाण्यात भिजत घातले होते, तर ते सगळे आता त्यातलं पाणी सगळं काढलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता दुपारच्या जेवणामध्ये मी आता बनवत आहे पनीर सोया राईस. तर चला पटकन बनवून घेते. तर इथे सोया राईस मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर सुरुवातीला कुकरमध्ये 2 चमचे आपल्याला तूप घालायचं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी इथे तेलाचासुद्धा वापर करू शकता. तर आता तूप छान गरम झाल्यानंतर जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर इथे दालचिनी, तेजपत्ता, लवंग आणि काळी मिरी घालायची. हे सगळे खडे मसाले घातल्यानंतर यामध्ये मी कांदा घालते. कांदा तुम्ही उभा चिरू शकता किंवा बारीकसुद्धा चिरू शकता. त्यानंतर हिरवी मिरची पण टाकलेली आहे कट करून. टॅमॅटो घालायचे, सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. इथे मी गाजर, बीन्स, मटार हे सगळं घातलेलं आहे. आता या सगळ्या भाज्या 2 ते 3 मिनिटभर छान अशा आपल्याला तेलावरती किंवा तुपावरती भाजून घ्यायचे. आता हे सगळं भाजल्यानंतर सर्वात शेवटी मी इथे आलं आणि लसूण किसून घेतलेलं आहे ते घालते. तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट असेल तर ती पण घालू शकता. आता माझी आलं लसणाची पेस्ट संपलेली आहे. हे सर्वात शेवटी टाकण्याचं कारण म्हणजे सुरुवातीला जर का तेलावरती किंवा तुपावरती टाकलं ना आलं लसूण तर ते जास्त जळतं आणि त्याचा वास निघून जातो. आता इथे मी बेसिक मसाले घालते. हळद, लाल तिखट, धनापूड, बिर्याणी मसाला, त्याचबरोबर किचन किंग मसाला, हे सगळे मसाले मी घातलेले आहेत. ह्या सगळ्या मसाल्यामुळे आपला जो राईस आहे तो खूप छान टेस्टी लागतो. आणि आता इथे मी वाफून घेतलेले किंवा भिजवलेले सोया घालते. तुम्हाला हवा असेल तर सोया तुम्ही 15-20 मिनटं गरम पाण्यात ठेवू शकता. मी सध्या आता थंड पाण्यातच भिजत घालते 15-20 मिनटासाठी.
सोया व्यवस्थित भिजून झाल्यानंतर त्यातलं सगळं पाणी मी पिळून काढते. तर आता सोया घातलेला आहे, त्यानंतर इथे मी पनीरसुद्धा घातलं आहे आणि सगळे मसाल्याला आपण छान असं ते कोट करून घ्यायचं आणि सगळं कोट झाल्यानंतर यामध्ये आपण धुवून घेतलेले स्वच्छ असे तांदूळ घालायचे. तर तांदूळसुद्धा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर पुरेसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता सोया असल्यामुळे राईसमध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, तांदूळ शिजतील इतकंच पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर यामध्ये मी थोडंसं तूप टाकलं आणि कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या काढल्या आणि तुम्ही बघू शकता झटपट असा आपला सोया पनीर राईस रेडी झालेला आहे. खूप टेस्टी लागतो. गेले 2 आठवडे झाले सध्या मी लंचमध्ये सोया आणि पनीरचा वापर करून राईस बनवते. तर केतूला खूप आवडतो, कारण आम्ही सुरुवातीला सोया अजिबात खात नव्हतो, परंतु सोया राईस अशा पद्धतीने बनवतोय तेव्हापासून आम्ही सोया खायला लागलो आहे, पनीरसुद्धा खायला लागलेलो आहे. तर आता दुपारच्या जेवणात आम्ही मोस्ट ऑफ सोया राईस बनवते आणि आता केतू खूप आवडीने खाते.
मी पण घेते. मला इथे मी माझ्यासाठी वाढून घेतलेलं आहे. आता इथे रात्रीच्या जेवणामध्ये मी पालक आणि डाळ टाकून मस्त अशी गरगट्टी भाजी बनवणार आहे. आणि इथे मी शेपू स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतलेली. तर थोडीशी शेपू होती, त्यासाठी इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे, तर ती भिजत ठेवलेली आहे.
तर आता इथे मी पालकची गरगट्टी भाजी केली आहे आणि त्यामध्ये छान असं पनीर टाकलेलं आहे. खूप छान टेस्टी लागते अशी भाजी. भाजी कणिक मळून झालेली आहे आणि आता शेपूची भाजी पण करून घेते. पालकची आमटी आणि शेपूची भाजी झाल्यानंतर पटकन मी आता चपाती लाटून घेते, कारण वेदांना भूक लागली होती, त्याचा पनीर पण रेडी होता. तर महेश आत्ताच आलेत आणि एकटेच बसले जेवायला. आमचं जेवण झालेलं आहे. कशी झाली भाजी? अभ्यास करायला तिचं पण जेवण झालंय. परीक्षा कधी संपणार आहे?
मग आता सायन्स 2 बाकी आहे आणि कोणते सब्जेक्ट बाकी आहे? जॉग्रफी बाकी आहे, हिस्ट्री बाकी आहे. 3.
तीनच, म्हणजे उद्याचं संपला की दोनच राहिले. मला काय सुट्टी का स्कूलला?
कदाचित.
कदाचित म्हणजे सांगितलं नाही?
नाही.
आम्ही बेडरूममध्ये आली आहे आणि काम बघू शकता अजून बरंचसं राहिलेलं आहे. इथे ड्रॉवर तयार करून ठेवलेत त्याने आणि इथे बघू शकता असा लुक आहे बाहेरून. हे बघा,
तर अशा पद्धतीने केले. अजून इथे ड्रॉवर्स लावायचे आहेत, तर अजून काम बाकी आहे. इथे जवळजवळ 10 तास झालेत. सकाळी आपण 12 वाजता, 11:30-12 वाजता आपण ही नाचणी भिजत घातली होती. तर जवळजवळ 12 तास तर आपण ही भिजत घातली, त्यामुळे आता आपण ह्यातलं सगळं पाणी काढून घेऊया आपण आणि आपण ही नाचणी मोड आणायला ठेवूया. तर आता मी हे सगळं पाणी काढते. आता ह्याच्या खाली मी एक गाळणी ठेवली आहे आणि ह्याच्यावरती कापड ठेवलं आहे, तर ह्यात सगळं काढते मी. तर इथे तुम्ही बघू शकता एका कापडामध्ये मी ही नाचणी सगळी काढून घेतलेली आहे आणि याच्या खालचं जे पाणी आहे ते पण टाकून दिलेलं आहे, बघू शकता. हे बघा, आता पाणी गळतंय, त्यातून पाणी एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते गळतंय. आणि आता आपण ह्याला बांधून ठेवूया रात्रभर. अशा पद्धतीने मी हे आता ह्याच्यावरती जरा झाकून ठेवते. ह्याच्यावरती मी हा सांड ठेवते जोर पडण्यासाठी. तर नाचणी आपल्याला रात्रभर अशाच पद्धतीने कापडात गुंडाळून ठेवायची, म्हणजे सकाळी त्याला मोड येतील. तर सकाळी मोड आल्यानंतर मग आपण पुन्हा ती नाचणी पंख्याखाली वाळत ठेवणार आहोत. तर पुढची प्रोसिजर ती तुम्हाला मी उद्या सांगेन. आणि आता व्हिडिओचा मी इथेच एंड करते. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.